नमस्कार, मी विनायक देशपांडे. बचतीचा महामार्ग या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सर्वप्रथम धन्यवाद, आपण आमच्या या चॅनलला भरभरून प्रतिसाद देतात. असाच लोभ कायम असू देत. चला तर मित्रांनो, या बचतीच्या महामार्गावर आपण प्रवास सुरू करूया, जो आपला प्रवास असणार आहे साक्षरतेकडून श्रीमंतीकडे. आता ही मुळात साक्षरता म्हणजे काय? तर साक्षरता म्हणजे फक्त ज्ञान घेणे, फक्त माहिती घेणे असं नव्हे, तर ही माहिती आपण अंमलात आणतोय का? जेव्हा आपण जे ज्ञान घेत असतो त्याचं आपण जेव्हा वापर करतो, त्याचं इम्प्लिमेंटेशन होतं आणि ते जेव्हा आपल्या कृतीतून बाहेर येतं म्हणजेच खरी ती साक्षरता. आपल्याला सर्वांना श्रीमंत व्हायचंय, श्रीमंतीच्या गावी जायचंय, तर या चॅनलच्या माध्यमातून आपण जे ज्ञान, जी माहिती घेणार आहोत, तर ती माहिती आपल्या या आचार विचारांमध्ये आपल्याला उतरवणं हे गरजेचं आहे. आणि हे उतरवण्यासाठी आपल्याला बचत म्हणजे काय, बचतीची मानसिकता ही काय आहे हे जाणून घेणं गरजेचं आहे. मागील भागात बघितलं, बचत म्हणजेच काटकसर, बचत म्हणजे जास्तीच्या वापरावर नियंत्रण, बचत म्हणजेच मोहाला बळी न पडणे. हा मोह जो असतो ना, टेम्पटेशन्स आपण ज्याला म्हणतो, हा बचतीच्या मार्गातला सर्वात मोठा अडसर आहे. आपल्याला अनेक मोह, टेम्पटेशन्स बाहेर पदोपदी पावलं पावली आपल्याला बघायला मिळतात. कुणाला खाण्याचा मोह होतो, तर कुणाला कपड्या लत्त्यांचा मोह होतो, कुणाला इतर बाकी खर्चाचा मोह होतो. तर हा मोह टाळणं हे फार गरजेचं आहे. मोह, आपण या मोहाला बळी पडतो म्हणजेच आपण कारण नसताना, गरज नसताना आपण खर्च करतो. हा जास्तीचा होणारा खर्च म्हणजे मोह, आणि जास्तीचा खर्च म्हणजे बचत कमी किंवा शून्य बचत. तर आपल्याला या मोहापासून कसं सावध राहता येईल, टाळता येईल, मोहावर कंट्रोल कसा आपल्याला करता येईल, तर यासाठी आपल्याला आपलं स्वतःची मानसिकता ही आपल्याला घडवायला लागेल. मोहाला बळी पडण्यापूर्वी आपण सावध होणं, अलर्ट होणं हे खूप गरजेचं आहे. हा मी खर्च जो करतोय हा खरंच मला गरजेचा आहे का हे मी स्वतःला विचारणं फार आवश्यक आहे. मी बचत करून उरलेल्या पैशातून जर मी हा खर्च करत असेल तर एक वेळ चालेल. आपल्यासमोर प्रलोभनं खूप आहेत, टेम्पटेशन्स आहेत, पदोपदी आपल्याला तो मोह, ते प्रलोभनं ही आपल्याला येत असतात. सर्व गोष्टी आपल्यासमोर अतिशय छान पद्धतीने प्रेझेंट होतात, त्याचं छान मार्केटिंग केलं जातं, जाहिरात होते. तर या जाहिरातींमुळे या ॲडव्हर्टिजमेंटमुळे रोजचा जो आपल्या डोक्यावर जो भडीमार होत असतो याला आपण बळी पडतो आणि काही वेळेस आपण अवास्तव खर्च करून बसतो. तर याच्यावर आपल्याला नियंत्रण कसं ठेवता येईल, कंट्रोल कसं ठेवता येईल, या मोहाला बळी कसं नाही पडता येणार आपल्याला, हे आपण बघणं गरजेचं आहे. मित्रांनो, हे सोपं नाहीये, अवघड आहे, परंतु अशक्य मात्र नक्कीच नाही. आपण एकदा ठरवलं की आपल्याला श्रीमंतीच्या गावी जायचंय, आपला गोल, आपलं टार्गेट एकदा सेट केलं तर हे अशक्य नाही. तर हे टार्गेट सेट करण्यासाठी बचतीची मानसिकता आपल्यामध्ये घडवणं, ते बचतीचं महत्त्व आपल्यामध्ये रुजवणं हे अतिशय गरजेचं आहे. बचतीबद्दलची ही अशीच माहिती आपण या चॅनलच्या द्वारे घेणार आहोत, या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. तर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा अजून तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर, आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा बचतीचा महामार्ग त्यांच्यापर्यंत पोहोचू देत. आपल्याला या प्रवासामध्ये सर्वांना सामील करून घ्यायचं आहे. सर्वसामान्य लोकांपर्यंत बचतीचं महत्त्व, बचतीची आवश्यकता, बचतीची गरज ही आपल्याला पोचवायची आहे. तर जास्तीत जास्त लोकांना हा चॅनल शेअर करा. धन्यवाद.